भाऊ बाजूला होऊन जा, भाऊ भाऊ थोडासा बाजूला होऊन जा, त्यांना त्रास नका होऊ देऊ. ट्रॅक्टर समोरचे लोक भाऊ भाऊ पूर्ण बाजूला इथून पूर्ण बाजूला होऊन जा. तुम्हाला पण पाहिजे, तुम्ही पण आनंद घ्या, त्यांना पण त्रास नका होऊ देऊ. जोडीवाल्यांना त्रास होत आहे. अरे भाऊ या साईडचे आवाज येत नाही.
चॅनल वगैरे कोणता?
हम्म Pat Maharashtra Live.
हो का? अरे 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 अरे,
कुठं आणला आपला गडी? मग आपला गडी ना आणशील ना मग फुकार का?
याच्यानंतर याच्यानंतर तयार राहा.
तुतारी आणून द्या म्हणा, एका कुठ्या तुतारी गेली
भाऊ कुणाकडे जे तुतारी गेली आहे ते तुतारी या अडळवाल्या भाऊंना आणून द्या. अडळवाल्या भाऊंना तुतारी गेली आहे अडळवाल्यांना. हा भाऊ दाणेवरचे लोक बाजूला होऊन जा. अजून रस्ती लावावं लागेल तुमच्यासाठी, म्हणून तुम्ही स्वतः बाजूला होऊन जा. दाणेवरचे लोक भाऊ, हो भाऊ ते सेकड्या जवळचे तिकडे बाजूला ना ते. चला घ्या लावा भाऊ. ओ भाऊ ते साईडला व्हा, डाव्या बाजूचे लोक तिकडे साईडला व्हा, ते जोडी लागत नाहीये, ते बाजूला करा भाऊ. ते थोडं बाजूला करून घ्या लोक. महाराज रस्ती लावून घ्या तिथं. नरेश पाटील, नरेश बांते भाऊ या बर. नरेश बांते भाऊ, भाऊ नरेश भाऊ बांते पाटील या बर. डाव्या बाजूचे लोक भाऊ, योगेश भाऊ तुमचे लोक बाजूला करा ते तिथून. योगेश भाऊ काय ते ते लोक बाजूला करा तिथून. जे लोक दाणीवरचे ते बाजूला भाऊ. दानी भाऊ ठोकर आपल्याला विनंती आहे, हे या बाजूचे लोक बाजूला करा. दानी भाऊ ठोकर डाव्या बाजूचे लोक बाजूला करा आहे. भाऊ या बाजूचे पण बाजूला होऊन का, तुम्हाला पण सांगावं नाही लागेल. बाजूला होऊन जा, थोडेसे मागे होऊन जा.
हरणी ग्रुप, हरणी ग्रुप बोरगाव, रोशन भाऊ बांडे वाट पाहतात. हरणी ग्रुप बोरगाव. खमारी इकडे आहे का भाऊ? बोलून घ्या भाऊ. ठीक आहे, थोडासा खेळ सोडत आहेत ते. अच्छा भाऊ बाजूला तिथून ते लावू दे, जोड्या लावू दे.
आमच्या कामा फुकार बोललो फुकार
बाजूला हो हो समोरचे ते समोर ए ते टी शर्ट वाले बे, तुम्हाला समजते का नाही समजत बे?
कोणाला नाराज नाही करायचं.
तुमच्या जवळ जवळ आला पाहिजे, गरजेचे नाही का ते समोरचे.
मग तो व्हिडिओ बरोबर बनवला मग का
एडिटिंग करते.
Pat Maharashtra live.
उतर जा.
बे यस याला बे थांबे थांब चालू थांब.
आणि ते पत्ते हेडून राहिले त्याच्या.
ट्रॅक्टर समोरचे लोक भाऊ बाजूला, तुम्हाला ते हरणी हरणी ग्रुप आले आहेत का? हरणी ग्रुप, हरणी ग्रुप मी तुम्हाला पाच मिनिटाच्या अवधी देतो, पाच मिनिटाचा. रोशन रोशन भाऊ भेटून घ्या भाऊ, रोशन भाऊ बांधे भेटून घ्या, रोशन भाऊ भेटून घ्या भाऊ. रोशन प्रेक्षकांना अशी विनंती आहे, तसंच बाहेरून आलेल्या पाहुण्या मंडळांना पण अशी विनंती आहे की तुम्ही जे दानीवरती आहात किंवा दानीच्या जवळ आहात तर थोडंसं तुम्ही मागे सरकून जा. आणि हे ट्रॅक्टर समोरचे भाऊ, ट्रॅक्टर समोरचे बाजू होऊन जा इथून.
सिंगल करून काढायला पाहिजे का?
ट्रॅक्टर समोर घे भाऊ, आवाज येत नाही का तुम्हाला?
लेट आलो ना आज, लेट आलो ना.
ए बाजूला सरळ
जेव्हा लवकर येतो त्या साईडून काढतो.
हरणी ग्रुप भाऊ पाच मिनिट. अरे आहे, आहे. बोल ना, झाला म्हणते.
पूर्ण झाला हरणी ग्रुपवाल्यांचा रोशन भाऊ आणि सोबत.